नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech Marathi YouTube चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व लाडक्या बहिणींना आता अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण लाडकी बहीण योजनेची eKYC करण्याची जी काही तारीख आहे ती आता वाढवलेली आहे. लाडकी बहीण योजनेची eKYC करण्यासाठी आता मुदतवाढ केलेली आहे. तसेच ज्या लाडक्या बहिणींना वडील किंवा पती नाहीत यांनी eKYC कशी करायची या संदर्भातील माहिती देखील स्वतः महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरे यांनी काय माहिती दिलेली आहे ती आता आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी eKYC प्रक्रिया करावी अशी सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना eKYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही आहे. याची मला पूर्ण कल्पना आहे आणि या अडचणींची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या eKYC करण्याची अंतिम मुदतवाढ आता 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलेंना स्वतःची eKYC करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडितता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना आता विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. तर लाडक्या बहिणींनो, ज्यांची eKYC अजूनसुद्धा बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर जाऊन eKYC प्रक्रिया पूर्ण करावी, कारण आता शासनाकडून eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी शेवटची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. आता तुम्ही eKYC प्रक्रिया 31 डिसेंबरच्या आत पूर्ण करायची आहे. त्यामुळे ज्या महिलांची अजूनसुद्धा eKYC बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. तर लाडक्या बहिणींनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, कारण त्यांना देखील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मिळत राहतील.